बुलढाण्यामध्ये आशा सेविकाताई गटप्रवर्तकताई यांनी एक दिवसीय संप आंदोलन केलेले आहे आणि त्यामध्ये आपल्या विविध मागण्या त्यांनी ठेवलेल्या आहेत. तर बघा, कामाचा ताण आणि चार महिन्यापासूनचं मानधन जे आहे ते बाकी असल्या कारणा कारणानं त्यांच्यावर एक प्रकारचा तणाव निर्माण झालेला आहे आणि मानसिक ताण त्यांना यामध्ये येत आहे. ते दबावाच्या वातावरणाखाली काम करत आहेत. चार महिन्यापासून पगार झालेला नसतानाही त्या आपले काम सुव्यवस्थितरित्या करत आहेत आणि अशातच त्यांना जे मानधन आहे ते अजूनही त्यांना मिळालं नाही असल्याने त्यांना मानसिक ताण हा होत असल्याचं त्या म्हणत आहेत. तर बघा, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे त्यांनी धरणे आंदोलन देत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन दिलेले आहे. चार महिन्याचे थकीत वेतन जे त्यांचं मानधन आहे ते आणि नियमित मानधन त्यांना दर महिन्याला देण्यात यावं याबाबतचं आणि त्याचबरोबर आमना आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, त्याचबरोबर पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी सर्व जे लाभ आहेत जे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळत असतात ते सुद्धा आम्हाला लागू करण्यात यावे याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी यांना त्यांनी दिलेलं आहे. खास बातमी बुलढाणा जिल्ह्यातून. आशा सेविकाताई गटप्रवक्ताई यांना जे मानधन आहे चार महिन्याचे अजूनही मिळाले नसल्यानं त्यांचा कामाचा ताण आणि दबाव, त्याचबरोबर मानसिक ताणाच्या सामोरे त्यांना जावे लागत आहे. खूप मोठी बातमी जाणून घेऊया सेविकाताई काय म्हणत आहेत आणि गटप्रवक्ताई काय म्हणत आहेत ते. मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चला तर जाणून घेऊया सेविक आशा सेविकाताई व गटप्रवर्तकताई काय म्हणाल्या ते.
तर मी इथे मोताळा तालुक्यातील आहे. तर आमच्या बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार आशा वर्कर आहेत आणि आज पूर्ण राज्यभर आशा आणि गटप्रवर्तक आशा आणि गटप्रवर्तकांचा आंदोलन सुरू आहे. तर आशा अगदी तुटपुंजा मानधनावर काम करतात आणि एवढ्या छोट्याशा मानधनावर काम करत असतानाही त्यांना गेल्या चार महिन्यापासून केंद्राचा मोबदला हा मिळालेला नाही आणि एवढ्या कमी पैशात त्या काम करतात आणि पैसे न मिळताही जर काम करत असूनही त्यांना जर इतर कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात असेल तर हा हा दबाव कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि आमच्यावर इतर कोणत्याही प्रकारचा दबाव, मानसिक ताण वगैरे दबाव येऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आज आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं राज्यभर आशा व गटप्रवर्तकांच्या मागण्यांबाबत जिल्हाभर आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय गीते साहेब यांना निवेदन देण्यासाठी आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. गेल्या चार महिन्यापासून आमच्या जिल्ह्यामध्ये आशा व गटप्रवर्तकांना त्यांचा हा हक्काचा मोबदला मिळालेला नाहीये. याबाबत अनेकदा आम्ही स्थानिक पातळीवर पत्रव्यवहार केला. त्यांना असे सांगितलं की हे वरतूनच राज्य पातळीवरून आणि केंद्राचे जो काही निधी आहे तो आलेला नाही म्हणून मानधन थकलेला आहे. शिवाय जे काही मोबदला त्यांना मिळतो तुटपुंजा, तर तोही मिळण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या सह्या घ्याव्या लागतात आणि हे सह्या हे कर्मचारी सह्या घेताना त्यांच्याकडून त्यांना फार त्रास देतात आणि थोड्याफार पैशाची अपेक्षा सुद्धा करतात. आणि म्हणून मुळातच पगार नाही, मानधन नाही आणि त्यातही मोबदला जर वेळेवर मिळत नसेल आणि त्यातही अशा पद्धतीची त्याच्या त्या मानधनातून जर त्याची चोरी होत असेल तर मला असं वाटतं की ही अत्यंत लाजरवाणी गोष्ट आहे आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. चार श्रमसंहिता या देशामध्ये लागू करण्याचा केंद्र सरकारनं घाट घातलेला आहे आणि ह्या चार श्रमी श्रमसंहिता जर लागू झाल्या तर संपूर्ण कामगार हा त्या त्याच्यामध्ये भरडला जाईल, असुरक्षित होईल आणि ती त्या चार श्रमसंहिता सरकारनं लागू करू नये म्हणून आम्ही सरकारला या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
मी जयश्री विलास तायडे, आशा गटप्रवर्तक. आज वीस मे रोजी सीटू संघटनेच्या वतीने पूर्ण देशभर, राज्यभर आणि जिल्हाभर आज धरणे आणि निदर्शने आंदोलन आम्ही करत आहोत. आजच्या दिवशी आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे, कारण चार महिने झाले केंद्र शासनाचा हा रखडलेला मोबदला अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आणि आम्ही त्या दृष्टीला सामोरे जाऊन सुद्धा आम्ही आज काम करत आहोत. पण आज आमचा एक दिवसीय संप आहे, त्यामुळे आम्ही आज कोणत्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे काम करणार नाही. मी गटप्रवर्तक, माझ्या अंडरमध्ये तेहतीस आशा आहेत आणि तेहतीस हजार लोकसंख्येवर मी काम करत आहे. त्याच्यामुळे रिपोर्टिंग सर्व आम्हाला सादर करावं लागते. हा लोड खूप म्हणजे आम्हाला खूप भारी जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करत आहोत. आम्हाला चार पाच महिन्यापासून केंद्र शासनाचा मोबदला मिळालेला नाही, त्याच्यामुळे आम्ही आज हा निदर्शन आंदोलने आज हा उठाव केलेला आहे.
तर बघा, इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमचं जे मानधन आहे चार महिन्यापासून का रोखण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट आणखीन माहीत असेल की अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांचंसुद्धा दोन महिन्याचं जे मानधन आहे ते रोखण्यात आलेलं होतं. त्यांचं मानधन वेळेवर झालं नव्हतं, कारण की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नसल्यानं हे मानधन रोखण्यात आलेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना त्यांचं जे मानधन आहे ते मे महिन्याच्या अगोदर त्यांना देण्यात आलेलं आहे. दोन्ही महिन्याचे जे पैसे आहेत ते त्यांना मिळालेले आहे मानधन. परंतु तरीही त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे ऑक्टोबरपासूनचा तो आणि जो पोषण ट्रॅकरचा प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांचा अजूनही रखडलेला आहे. आता बघा, जे आशा सेविका आहेत, गटप्रवर्तक आहे यांचं जे मानधन रोखण्यात आलेलं आहे यामध्ये सुद्धा हेच कारण आहे की सरकारच्या तिजोरीमध्ये जो पैसा आहे तो कमी पडत आहे. विविध योजनांना लावण्यासाठी पैसा पुरा पडत आहे. त्याचबरोबर जे शासकीय योजना आहेत त्यांनासुद्धा देण्यासाठी सरकार पैसा त्यांना अपुरा पडत आहे, कारण की विविध जे तरतुदी असतात अलग अलग योजनांसाठी, अलग अलग विभागा विभागासाठी, त्या विभागाकडून आता लाडक्या बहिणींना पैसे वाटण्याचं काम सरकार करत आहे. तर बघा, सरकारला सुद्धा आपली साख वाचवायची आहे आणि लाडक्या बहिणींमुळेच त्यांचं सरकार सत्तेत आलेलं असल्यामुळे लाडक्या बहिणींना त्यांना नाराज करता येत नाही आहे, म्हणून त्यांनी इतर विभागाचे जे तरतुदीमधून जे मंजूर झालेले पैसे आहेत ते आपल्या लाडक्या बहिणींना देणे चालू केलेले आहेत. दोन महिन्याचे जे पैसे आहेत लाडक्या बहिणींना अशाच प्रकारे देण्यात आलेले आहे. आदिवासी विभाग जे आहे ते आदिवासी जे विभाग आहेत त्यांच्याकडून जे मंजूर झालेले, तरतूद झालेले रुपये होते, जवळपास तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयाचं जे जो निधी आहे तो आदिवासी विभागाचा निधी त्यांनी घेण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना वाटण्यात आलेला आहे. तर बघा, आता मे महिन्याचा सुद्धा असंच त्यांनी केलेलं आहे की आदिवासी विभागाकडून जो निधी आहे तरतुदीमधून तो निधी आता त्यांनी घेतलेला आहे आणि आता या मे महिन्याचा लवकरच दोन तीन दिवसात आता लाडक्या बहिणींच्या खात्यावर तो टाकण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे दुसऱ्या विभागाकडून हे पैसे घेऊन लाडक्या बहिणींना देण्यात येत आहेत. म्हणजे सरकारच्या तिजोरीमध्ये पैस पुरेसा पैसा नाही आहे आणि म्हणूनच तुमचे मानधन आहे हे रोखण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचंसुद्धा मानधन रोखण्यात आलं होतं, परंतु आता त्यांचं मानधन तर दिलं गेलं आहे, परंतु जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अजूनही दिला गेला नाही आहे. तर अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा मानधन आता हे आता या महिन्यात मिळणार का की पुढच्या महिन्यात मिळणार हे पाहण्याजोगं राहणार आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की एक लाख तेहतीस हजार कोटी रुपयांचं जे कर्ज आहे ते केंद्र सरकारला सरकार राज्य सरकारनं मागितलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला एक लाख तेहतीस हजार कोटी रुपयांचं कर्ज मागितलेलं आहे, परंतु प्रस्ताव पाठवण्यात आलेला, त्यावर कुठलीही हालचाल अजून झाली नाही आहे. जसं माहीत पडेल तुम्हाला आपल्या चॅनलवर हे सर्वात आधी हे न्यूज मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर बघा, मायबाप सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या अंगणवाडी सेविकाताई, आशा सेविकाताई, वर्कर्स ह्या ज्या आहेत ह्या गरीब परव परिवारातून येतात आणि त्यांना फक्त हे जे मानधन आहे या मानधनाचाच एक सहारा असतो, ते सुद्धा आता वेळेवर न झाल्यानं त्यांनी खावं काय, काय करावं याबद्दल त्यांची चिंता वाढत असते, म्हणून त्या मानसिक दबावाखाली सुद्धा जात असतात. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे, वेळेवर त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना देण्यात आलं पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.